मलकापूर येथे आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी गेल्या 19 दिवसांपासून ज्ञानेश्वर खवले, मनोहर भोलनकर, सूरज तायडे, संदीप सपकाळ हे उपोषणकर्ते दिनांक 13 ऑगस्ट पासून आतापर्यंत 22 दिवसांपासून उपोषणाला बसले असून या उपोषणाकडे प्रशासन पाठ फिरवून साखर झोपेत असून आतापर्यंत काहीच भूमिका घेत नसल्याने आदिवासी कोळी महादेव जमातीमध्ये तीव्र नाराजी व्यक्त झाली असून गेल्या 19 दिवसांपासून बसलेल्या उपोषणकर्त्यांच्या तब्येती खालावल्या असून प्रशासन मात्र दुर्लक्ष करून साखर झोपेतच आहे. त्यांना झोपेतून जागे करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील संतप्त कोळी जमातीच्या महिला व युवा वर्ग वतीने डफडे बजाव आंदोलन करीत जमातीचे गंगाधर तायडे, वासुदेव सोनवणे, श्रीकृष्ण धांडे हे झाडावर चढून घोषणाबाजी देत प्रशासनाचा निषेध केला. तर शहरातील टॉवरवर चढून संदीप सपकाळ, शुभम घुले यांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत नाराजी व्यक्त केली. प्रशासनाने जर लवकर भूमिका न घेतल्यास यापुढे आंदोलन चिघळण्याची दाट शक्यता आहे. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.